सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 25 ऑक्टोबर 2025 कार्तिक शुक्ल चतुर्थी म्हणजेच विनायक चतुर्थी आलेली आहे. छान दिवस आहे. कार्तिक स्वामी, गणपती बाप्पा दोन्ही देवांची आज जरूर पूजा सेवा करा. गणपती बाप्पांना आपण अभिषेक केलेलाच असेल, नसेल केलेला छान दुधाने, गाईचं दूध असेल तुमच्याकडं, दुधाने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा. छान अशी बाप्पाची पूजा करायची आहे. तांदळाची रास करा किंवा हिरव्यागार दुर्वा असतील तुमच्याकडं, दुर्वांचं आसन देऊन बाप्पांची देवघरात स्थापना करायची आहे. छान असं जास्वंदाचं फुलं, दुर्वा एक का होईना 21 दुर्वांची जुडी अर्पण करा. जुडी अर्पण करताना मागील दांडीला हळदी कुंकू अर्पण करा. महिलांनी करत असाल तर स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावा, दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू लावा, अर्पण करा बाप्पांना. मनातली इच्छा बोलून घ्या आणि 21 दुर्वा बाप्पांना अर्पण करा. जास्वंदाचं फूल, तुम्ही गोडधोड मोदक बनवत असाल मोदक बनवा, नाही बनवता आलं, दिवाळीचे दिवस आहे, पाहुणचार वगैरे चालू असतो घरात किंवा आपण इतर ठिकाणी गेलेलो असेल, तुम्ही माहेरी जरी गेलेला असाल महिलांनो, तिथंसुद्धा गणपती बाप्पांची आणि कार्तिक स्वामींची सेवा जरूर करा. तुमच्या घराजवळ जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल, आपण कार्तिक पौर्णिमेला तर मंदिरात जातोच, मोरपीस अर्पण करतो, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतो, पण कार्तिक महिना कार्तिक स्वामींची सेवा करण्यासाठी पण खूप महत्त्वाचा आहे. आणि आज दोन्ही देवांचा एकत्रित दिवस आहे, म्हणजे विनायक चतुर्थी पण आणि कार्तिक महिना पण सुरू झालेला आहे. म्हणून कार्तिक स्वामींची पण सेवा करा. तुम्ही माहेरी जरी असला तरी पण सेवा करा. गणपती बाप्पा तुमच्या माहेरी पण देवघरात असतीलच. बाप्पा आहे सर्वांचा आहे आणि सगळीकडं आहे, तिथंसुद्धा सेवा करा. नाही मोदक जमले तुम्हाला, गूळ खोबरं छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, सुक्या खोबऱ्याची, त्यात गूळ भरायचा आहे आणि बाप्पांना एखाद्या ताटलीत वाटीत नैवेद्य दाखवा, त्यावर थोड्याशा दुर्वा ठेवा आणि बाप्पांना तुमची इच्छा बोलून नैवेद्य दाखवायचा. नंतर लहान घरात लेकरं असतील तुमचे, तो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य लहान लेकरांमध्ये वाटायचा आहे. ही सुद्धा गणपती बाप्पांची सेवाच आहे. ज्या घरात लेकरं बाळं खुश असतात, आनंदी असतात, तिथेच गणपती बाप्पा आनंदी आणि प्रसन्न असतो आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतो. म्हणून सुंदर दिवस आहे. आज संध्याकाळी सुद्धा दिवसभर एक दिवा लावून ठेवायचा आहे. दिव्याची छान पूजा करा, त्यात एक चिमूटभर हळद टाका, एक कापराची वडी टाका, 2 लवंग टाकून द्यायच्या आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जो नित्य नियमाने देवघरात दिवा लावता तोच घ्यायचा आहे.
त्याचबरोबर आज 2 मोरपीस घेऊन यायचे आहे. महिलांनो, दादांनो, तुमच्याकडं जरी असतील मोरपीस तरी पण आज मोरपीस घरात घेऊन या. तुम्ही शॉपिंग वगैरे करत असाल तर आज आवर्जून जेवढे मोरपीस हवे आहेत तुम्हाला, 2 का होईना मोरपीस, विषम संख्यांमध्ये 2 मोरपीस आणा. 4, 5, 7, 11 तुम्हाला जेवढे हवे ना तेवढे आणायचे आहे. आणि आपल्या देवघरात तुम्ही जरी ठेवलेले आहे आधीचे मोरपीस देवघरात, तरी पण आज त्यात वाढीव करायचे आहे, म्हणजे जास्तीचे मोरपीस त्यात ठेवायचे आहे. 2 मोरपीस आपल्या देवघरात ठेवायचा आहे. तुमचा दरवाजा असेल, मुख्य दरवाजा, तिथं 2 मोरपीस ठेवले तुम्ही तरीही चालेल. त्याचबरोबर तुमचा किचन असेल, जागा असेल तिथं ठेवू शकता. तुमच्या मुलांची खोली असेल अभ्यासाची, झोपण्याची वगैरे, काही वेळा मुलांना दचकायला होतं, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. आज कार्तिक शुक्ल चतुर्थी म्हणजेच विनायक चतुर्थी आहे. आज 2 मोरपीस आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत जरूर ठेवा. आधी ठेवलेले असतील, आज अजून वाढवून ठेवून द्यायचं आहे. आणि त्याखाली एखादं स्वस्तिक काढलेलंच असेल, तुम्ही नसल काढलेलं एक स्वस्तिक काढा, त्यावरती 2 मोरपीस जरूर चिटकवून द्या. मुलांचं लक्ष केंद्रित, म्हणजे जेव्हा पण मुलं अभ्यास करतात त्यांचं लक्ष भिंतीकडं वगैरे जाईल, त्या भिंतीवर तुम्हाला 2 मोरपीस लावून द्यायचे आहे. आणि त्याखाली एक स्वस्तिक काढा, स्वस्तिकच्या आजूबाजू 2-2 रेषा द्या, छान असं स्वस्तिक आणि 2 मोरपीस. ते मोरपीस बघून, ते स्वस्तिक बघून सुद्धा सरस्वती माता प्रसन्न होते आणि आपल्या मुलांची बुद्धी तेजस्वी होते. काही वेळा मुलांना आठवत नाही, काही ना काही अभ्यासात तक्रारी येतात, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, तीक्ष्ण बुद्धी होत नाही, म्हणजे मुलांना प्रगती मिळत नाही. तर अशा वेळी या शुभ तिथींना मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत या गोष्टी जरूर कराव्या. मोरपीस जास्तीत जास्त आपण मोरपीस लावले तर काही बिघडत नाही, उलट आपल्या मुलांची प्रगतीच होणार आहे. आणि जी काही नकारात्मकता असते, मुलं बाहेरून जाऊन येतात, मुलं प्रगतिशील असतात, कुणाची ना कुणाची नजर बाधा लागत असते, तर मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत जरूर मोरपीस लावून द्या. आणि तुम्हाला जर वाटत असेल मुलांना खूप त्रास होत आहे, मुलांचे डोळे जड झालेले आहे, डोकं जड झालेलं आहे, मुलांना दृष्ट लागलेली आहे, प्रगतीत कमतरता येत आहे, तर महिलांनो आज संध्याकाळी मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं. तुमच्याकडं एक मोरपीस असो, 2 मोरपीस असो, मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तो मोरपीस ओवाळून घ्यायचा आहे, उतरवून घ्यायचा आहे आणि घराबाहेर झटकून घ्या. पुन्हा तो मोरपीस नीट ठेवून द्या. प्रत्येक वेळी तुम्ही मोरपिसाने मुलांची दृष्ट नजरबाधा उतरवू शकता. मोरपिसाने उतरवलेली नजरबाधा लगेच उतरून जाते. मोरपीस उतरवताना डोक्यापासून पायापर्यंत मोरपीस नीट उतरवून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मंत्राचा जप करा आणि मुलांवरून मोरपीस जरूर उतरवून घ्या. थोडासा झटकून घ्यायचा बाहेर जाऊन, म्हणजे मुलांची नजरबाधा लगेच उतरून जाते. आणि तो मोरपीस पुन्हा तुम्ही थोडंसं गंगाजल वगैरे शिंपडून घ्या, गोमूत्र असेल शिंपडून घ्या आणि तुम्ही जिथं ठेवता तिथं ठेवून द्या. लगेच मुलांची नजरबाधा उतरून जाते. तुम्हाला अजून वेगळी नजरबाधा काढायची असेल मुलांची, मिठापिठाने, मीठ मोहरीने किंवा तुरटीचा खडा, अजून तुम्ही वेगळ्या पद्धतीने नजरबाधा उतरवत असाल, शनिवार आहे, नजरबाधा उतरवू शकता मुलांची. आज संध्याकाळी मुलांकडनं अथर्व शीर्ष फलश्रुतीसह एक वेळा किंवा 11 वेळा नक्की बोलून घ्या. तुम्ही स्वतः पठण करा. मुलं बाहेर गेलेली असतील, आईवडिलांनी जरी सेवा केली, थोडीशी मोठ्या स्वरात करा. आपल्या भिंतींना, आपल्या वास्तूला ऐकू द्या. शुभ तिथींना आपल्या देवी देवतांची सेवा करतो, आपल्या वास्तूला पण ऐकली गेली पाहिजे. जोरात नाही पण थोडंसं का होईना आपला आवाज भिंतींना ऐकू गेला पाहिजे. अथर्व शीर्ष पठण करा, श्री गणपती स्तोत्र, संकटनाशन गणपती स्तोत्र पठण करा. त्याचबरोबर आपल्याला आरती करायची आहे गणपती बाप्पांची. सगळीकडे कापूर फिरवून द्या. आपण दाराशी तर दिवाळीचे दिवे लावतच आहोत. कार्तिक पौर्णिमा म्हणजे तुलसी विवाह समाप्तीपर्यंत आपल्या घरादारात आपण दिवाळीपासून दिवे लावतच आहोत. आज सुद्धा दिवाळीचे दिवे जरूर लावा महिलांनो. विनायक चतुर्थी आहे, दाराशी लावा, तुळशीजवळ लावा, खिडक्यांमध्ये थोडासा वारा येतो, दाराशी तर लावू शकता, तिथं तरी 2-4 दिवे जरूर लावा. आपलं घर अंगण प्रकाशमय करून ठेवायचं आहे. लक्ष्मी माता प्रसन्न राहते यामुळे सुद्धा. तुमच्या घराजवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा जाऊन थोडंसं दूध पाणी अर्पण करा. खूप रात्र करू नका, दिवसभरात तुम्ही केव्हाही हा उपाय, ही सेवा करू शकता. पिंपळाखाली जा, 6-6:30 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. पिंपळाला पाणी अर्पण करा. एखादा दिवा लावता आला दिवा लावा, एखादा गुळाचा खडा घेऊन जा, पिंपळाखाली ठेवून द्या. बघा, जसा जसा तो गुळाचा खडा तिथले किडे मुंग्या वगैरे खातात तसा तसा ग्रहदोष असतो मुलांवरील, कुटुंबातल्या व्यक्तींवरील संपूर्ण ग्रहदोष, पितृदोष संपून जातो. कुणाची नजरबाधा लागलेली असते नष्ट होते आणि साक्षात लक्ष्मी नारायण पिंपळांमध्ये वास करतात. सर्व देवी देवता अगदी मुळापासून ते पानांपर्यंत सर्व देवी देवता पिंपळांमध्ये वास करत असतात. म्हणून पिंपळाची सेवा जरूर करा. आज शनिवार आहे, चतुर्थी आहे, पिंपळाला स्पर्श करा, लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा, तुमची इच्छा बोला. दिवाळीचे दिवस आहे, जोवर तुळशी विवाह समाप्ती होत नाही तोवर दिवाळीचे दिवस आहे, छान सोनेरी दिवस असतात हे. जेवढी सेवा होते ना 1000 पटीने आपल्याला सेवेचं फळ मिळतं. कधीच कुठली सेवा मनापासून केलेली सेवा खाली जात नाही. म्हणून आज पिंपळाची सुद्धा सेवा करा, पिंपळाला स्पर्श करा, 21 किंवा 11 प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा. नाही जास्त 11 वेळा तर जपू शकता, 11 प्रदक्षिणा तर घालू शकता. तुम्ही स्पर्श करा, झाडाला नक्की स्पर्श करा. आज विनायक चतुर्थी आणि शनिवार आलेला आहे, छान दिवस आहे. दिवाळीमधला पहिला शनिवार आहे हा. या दिवशी जरूर पिंपळाला स्पर्श करा. घरी या, आधी तुळशीजवळ दिवा लावा आणि मग पिंपळाच्या झाडाखाली सेवा करायला जा. नाही तर आपल्या घरात अंधार आहे तुळशीजवळ आणि मग आपण पिंपळाची सेवा करतोय असं नाही. महिलांनो, आपले तुळशी मातेची सेवा खूप महत्त्वाची आहे आणि दिवाळीच्या दिवसात तर खूपच महत्त्वाची आहे. घरातील मंगल कार्य अडकलेली असतील, कामात यश मिळत नसेल, मुलं मुली मोठे झालेले आहे, तर अशा ठिकाणी तर तुळशी मातेची सेवा व्हायलाच हवी. आजपासून म्हणजे दिवाळीच्या दिवसांपासूनच आपण तुळशी मातेची सेवा करत असतो. तुळस नसेल घेऊन या, अंगणात लावून द्या आणि तुळशी विवाह समाप्तीपर्यंत तुळशी मातेला रोज चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. ज्या मुला मुलींना लग्न कार्यात खूप अडीअडचणी येत आहे, आज चांगला दिवस आहे विनायक चतुर्थीपासून मुला मुलींकडून चिमूटभर हळद अर्पण करून घ्या. तुळशी मातेला चांगलं स्वच्छ पाणी अर्पण करायचं. दोन्ही वेळेला तुपाचे दिवे लावा. तूप नाही तुमच्याकडं तर तुम्ही डालडा वापरत असाल, त्या डालड्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून दिली आणि तो पण दिवा लावला तुळशी मातेसमोर तरी चालेल. तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याचं पुण्यफळ मिळणार आहे. तुळशी मातेसमोर सुद्धा लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपा. बघा, लवकरात लवकर घरात शुभ मंगल कार्य घडून येतील, कामं मार्गी लागतील. काही वेळा कुंडलीत दोष दाखवतात, काही वेळा म्हणजे आपण स्थळं बघतो, काही ना काही कारणास्तव आपले स्थळं म्हणजे आपलं जमत नाही, मुला मुलींचं काही ना काही कारणास्तव लग्न वगैरे जमत नाही, अशा गोष्टी होत असेल तर तुळशीची सेवा आजपासूनच आपण दिवाळीत तर करतच असाल, तर तुळशी विवाह समाप्तीपर्यंत तुमच्या घरात शुभ मंगल कार्य नक्की घडून येईल. मुला मुलींकडून तुळशीची सेवा जरूर करून घ्या. आता मुलगा किंवा मुलगी घरी नसेल, कामानिमित्त बाहेरगावी, शिक्षणानिमित्त बाहेरगावी राहत असेल, आई वडिलांनी जरी केली, आई असेल, आईने सेवा करा. तुळशीला रोज चिमूटभर हळद अर्पण करा. उजव्या हाताच्या चिमटीत हळद घ्या. तुळशी मातेला तुमची मनातली इच्छा बोला की माझ्या मुलाचं किंवा मुलीचं योग्य ठिकाणी योग्य घरात लग्न जुळून येऊ दे, योग्य मुलाशी मुलीशी, आणि चिमूटभर हळद अर्पण करायची आहे लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करून. आणि मग थोडंसं पाणी अर्पण करा, दिवा लावा, हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून तुळशी मातेची सेवा करा. सकाळी सेवा करा, संध्याकाळी सेवा करा, पण तुळशी ठिकाणी दोन्ही वेळेला दिवे जरूर लावा. दाराशी सुद्धा दिवे आपल्या चालूच ठेवायला पाहिजे. आपण तर वर्षभर सेवा करतो, पण हे दिवाळीचे दिवस खूप विशेष असतात आणि तुळशी विवाह समाप्तीपर्यंत तर खूप विशेष असतात हे दिवस.
माता लक्ष्मी बघते की कोणाचं घर प्रकाशमय आहे, कोण आपल्याला आपलं स्वागत करत आहे, कोणती गृहलक्ष्मी आपल्याला आनंदाने स्वागत करून घरात बोलवत आहे. या दिवसातच खरं लक्ष्मी माता आपली परीक्षा घेत असते की कोण घरातली लक्ष्मी आपल्याला आनंदाने बोलवते, स्वागत करते. जिथं स्वच्छता आहे, जिथं टापटीप आहे, जिथं आनंद आहे, जिथं भरभराटीने दिवे लावले जातात, प्रकाशमय वातावरण आहे, तिथं माता लक्ष्मी खेचून येते, आकर्षित होते आणि आपल्या घरात स्थिर स्वरूपात वास करते. आणि ज्या घरात शुभ तिथींना देवी देवतांची, ज्या ज्या तिथींना शुभ तिथींना ज्या ज्या देवी देवतांची सेवा होते ना, तिथंसुद्धा लक्ष्मी नारायणांची अखंड कृपा होत राहते. म्हणून आज विनायक चतुर्थी आहे, संध्याकाळी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा बाप्पाला. तुम्ही सकाळीच दुर्वा अर्पण केलेले असतील ठीक आहे, संध्याकाळी अर्पण करत असाल 21 दुर्वा अर्पण करा, जास्वंदाचं फूल अर्पण करा, आरती करा, कापूर आरती, सगळीकडं कापूर आरती फिरवायची आहे. कापूरसोबत 2 लवंग जाळून द्या. या लवंगांच्या वासाने सुद्धा घरातली नकारात्मकता दूर होते आणि लक्ष्मी आपल्या घरात स्थिर स्वरूपात वास करते. घरात बरकत येते, पैशाला पैसा टिकतो, प्रगतीला प्रगती मिळते, मुलाबाळांची दिवस रात्र प्रगती होते, घरातल्या अडचणी संपून जातात, घरातले मंगल कार्य म्हणजे अडलेले असतील ते सुद्धा व्हायला सुरुवात होते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. म्हणून अशा पद्धतीने ही सेवा जरूर करा. आज देवघरात मी तुम्हाला सांगितलं गणपती बाप्पांना दुर्वा जास्वंद अर्पण करा आणि 2 मोरपीस कार्तिक स्वामींचं नामस्मरण करा आणि 2 मोरपीस आपल्या देवघरात जरूर ठेवा, मुलांच्या खोलीत ठेवा, तुम्हाला प्रत्येक खोलीमध्ये ठेवायचं. हा महिना खूप सुंदर आहे, कार्तिक स्वामींनाच समर्पित आहे हा महिना. म्हणून जेवढे मोरपीस घरात आणता येईल, ठेवता येईल नक्की ठेवा. शुभ परिणाम तुमच्या घरात तुम्हाला दिसून येतील. कुणाचीच नजरबाधा कधीच तुमच्या घरादाराला लागणार नाही. तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा कुठली नकारात्मकता फिरकणार नाही. मुलाबाळांना यश प्रगती मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.